सहकार क्षेत्रात देशात अव्वल असलेल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आता शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी तीनशे एकोणीस बँकेच्या शाखेमध्ये अत्यंत सवलतीच्या दरात सातबारा मिळणार आहे. यामुळे सातारा जिल्ह्यातील साडेतीन लाखहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तीन लाख पन्नास हजार कर्जदार शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात सातबारा देण्याची सुविधा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सुरू केली असून तब्बल साडेतीन लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेतकऱ्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. राज्यातील इतर बँकेच्या तुलनेत शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवलेल्या या योजनेमुळे याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. जिल्हा बँकेच्या पीक कर्ज वाटपात सातारा जिल्हा बँकेचा सत्तर टक्के वाटा असून विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांच्या माध्यमातून शेतकरी जिल्हा बँकेच्या कर्ज घेतात. कर्जाची मागणी करत असताना शेतकऱ्यांना विविध कागदपत्रासह अद्ययावत सातबारा आवश्यक असतो. मात्र हा सातबारा काढण्यासाठी शेतकऱ्यांना तलाठी कार्यालयात जावे लागते. जिल्ह्याचा विचार करता एका तलाठ्याकडे तीन गावांचा पदभार असल्याने मोठी गैरसोय शेतकऱ्यांची होत आहे. आता सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतच शेतकऱ्यांना सातबारा मिळणार असल्यामुळं याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.